नमस्कार मित्रांनो, कसे आहेत सगळे? मजेत ना? तर पुन्हा एकदा स्वागत आहे तुमचं आपल्या लाडक्या यूट्यूब चॅनलमध्ये, त्याचं नाव आहे Vaibhav Naik Vlogs. तर मित्रांनो, दरवर्षीप्रमाणे यंदाही लालबाग परळ फूड फेस्टिवल भरलेला आहे कामगार मैदानामध्ये. आणि लास्ट टाईम पण आपण इथे आलो होतो आणि चांगला जे फूड फेस्टिवल होतं त्यामध्ये खूप धमाल आली होती. वेगवेगळ्या प्रकारच्या स्पर्धा वगैरे तिथे भरवतात. आणि ह्या वर्षी आपण बघायचं की ह्या वर्षी पण त्यांनी कोणकोणत्या स्पर्धा भरवल्या आहेत, त्याचबरोबर कोणकोणते फूड स्टॉल्स आहेत, त्याचबरोबर मालवणातले म्हणजे कोकण साईडचे पण फूड स्टॉल्स इथे लावतात, तर ते पण आपण कव्हर करणार आहोत. आणि चॅनलवरती कोणी नवीन आलं असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा. चला तर मग जाऊया त्या फूड फेस्टिवलला आणि बघूया आपल्याला यावर्षी काय काय पाहायला मिळतं.
तर मित्रांनो, परळ लालबाग फूड फेस्टिवलला कसं यायचं तर कामगार मैदान आहे परेलला, केईएम हॉस्पिटलच्या अगदी समोरच हे कामगार मैदान आहे. तर त्या कामगार मैदानामध्ये 3 जानेवारी ते 12 जानेवारीपर्यंत हा परळ लालबाग फूड फेस्टिवलचं आयोजन इथे करण्यात आलेलं आहे.
मित्रांनो, आता पहिला स्टॉल आहे इथे HM मुखवास म्हणून. तर दादा स्वागत आहे तुझं परत एकदा. तर आपल्या स्टॉलवरती काय काय परत एकदा सांग.
आपल्याकडे लहान मुलांच्या खेळणी पण आहेत.
ओके.
फ्रुट्स गोळे पण आहेत.
हां.
मार्शमेलो आहेत, कलाकंद आहे.
ओके. हे कितीला बॉक्स?
हा 120 पाव किलो.
120ला पाव किलो.
हो.
ओके.
दुधापासून बनवलेलं आहे.
हां.
दुधापासून बनवलेलं आहे. आणि हा फ्रुट्स इम्पोर्टेड गोळे आहेत.
ओके. ओके. हे कितीला पॅकेट आहे?
ह्याच्यामध्ये हे 100 रुपयाला आहे.
ओके.
पेन्सिल आयटम आहे.
हां.
छत्री आणि हे 50 वाले आहे सगळे.
ओके. हे सगळे बाकीचे 50-50 वाले आहेत.
50. आणि मार्शमेलो 10 झाला.
ओके. हां.
आणि आपल्याकडे आयटम कसं आहे बघा, पेंग्विन आहे, डॉल्फिन आहे.
हां.
याच्यामध्ये खायला फ्रुट्स गोळे आहेत.
हां.
फ्रुट्स गोळे आहेत. फ्रुट्समध्ये सगळ्या गोळे आहे.
ओके.
सायकल पण आहे.
हां. हे कितीला?
हे 150ला आहे. याच्यामध्ये इम्पोर्टेड गोळे आहेत.
ओके. हां.
150ला आहे. आणि हा सिलिंग फॅन आहे आपल्याकडे बघा.
ओके.
याच्यामध्ये LED light पण आहे.
ओके. कितीला हा?
150, हे सगळं 150 रुपयाला आयटम.
सगळे 150 वाले आहेत. ओके.
हे 100 100 रुपये.
ओके. 150 पासून चालू आहेत.
पान आहे, गुलकंद पान आहे.
ओके.
सावजी पदार्थ
हा कितीला?
150 रुपये, 150.
नागपूरवरनं खास
ओके. 150. लाईट पण आहे याच्यामध्ये.
10 ते 12हून जास्त व्हेज आणि नॉनव्हेजचे पदार्थ घेऊन ते इथे आलेले आहेत.
अजून काय काय आपल्या स्टॉलवर?
हा, हे बरेच आयटम आहेत.
खास सावजी चिकन, सावजी मटन, खरडा चिकन, कलेजी सावजी.
ओके. हे पण तुमचंच आहे ना? ओके. तर हा पहिला स्टॉल आहे. इथे लहान मुलांचे सर्व जे मार्शमेलो वगैरे ते सर्व मिळतात.
नक्कीच यावर्षी सुद्धा वर्षी दोन प्रकारचे खरवस घेऊन आलेले,
तर आता आपण सेकंड स्टॉलवरती आलो. तर काकी नाव काय तुमचं?
हा, मी मंचेकर.
साखर आणि गुळाचा.
ओके. म्हणजे काय काय तुमच्या स्टॉलवरती?
लोकांनी या यांच्या खरवसला दाद दिलेली आहे.
सगळं आयुर्वेदिक पान आहेत आपल्याकडे.
ओके.
अगदी
विड्याचं पान आहे,
हां.
आणि नॅचरल पद्धतीने बनवलेला ताजा खरवस यांच्या खास
ड्रायफ्रूट पान, बनारसी पान, मिठा पान, कलकत्ता पान आहे.
ओके.
सगळ्या बडीशोप्स आहेत.
आकर्षण आहे.
ओके. हे सगळे सोप्स आहेत इथे.
म्हणजे इतके तिखट आणि
हो,
तरी कितीला आहे?
झणझणीत पदार्थ खाल्ल्यानंतर नक्कीच सर्वांनी
सगळं 60 रुपये, 80 रुपये, 100 ग्राम.
ओके. 60 रुपये,
खरवस
हे बघा, इकडे
80 रुपये. ओके.
चव चाखायची आहे.
आवळ्याचे प्रकार आहेत.
एक मिनिट.
त्यांच्या बाजूला आपल्या
ओके. हे सर्व आवळ्याचे प्रकार आहेत.
हो, चटपटा हाजमोला आवळा, मधातला आवळा, गोड आवळा.
मुंबईचा चाट कॉर्नर आहे. दहीपुरी, पाणीपुरी,
ओके.
हे आल्याचं 60 आहे, कफ खोकल्यासाठी.
तरुणांच्या पसंतीला उतरणारे हे सर्व पदार्थ आहेत.
हां.
याच्याच बाजूला महालक्ष्मी
ओके. आणि हे कितीला पॅकेट?
हे सगळं 60 रुपये 100 ग्राम.
पेढे, अस्सल साताऱ्याचे
60 रुपये 100 ग्राम.
हो, आता थंडीत चांगलं आहे, आळशीचा
सर्व कंदी पेढे ते घेऊन
ओके.
मुखवास आहे.
हां, हे बघा
आलेले आहेत. कलाकंद,
हे बघा, हे आवळा पाचक आहे.
हे सर.
आवळा आणि आलं मिक्स केलेलं
साताऱ्याचे पेढा.
ओके.
पाचक चूर्ण आहे. हे सगळं चूर्णाच्या गोळ्या आहेत. हिंग गोळी, जिरा गोळी, हे सगळं 80 रुपये
हे कितीला पॅकेट?
आपण नेहमी
100. जिरा गोळी 60.
80 रुपये.
साखरेचा कलाकंद खाल्ला असेल.
ओके.
पुदिनाची गोळी आहे. हे
महालक्ष्मी कंदी पेढेच्या
अच्छा, हां
सगळं जेवण
स्टॉलवर
हां.
डायजेशनसाठी आहे.
गुळाचा आणि साखरेचा असे
ओके.
हे आपल्याकडे बेलाचं फळ आहे.
वेगवेगळे प्रकारचे कलाकंद आपल्याला इथे बघायला मिळतील.
ओके, हे बेलाचं फळ आहे वालं. हे आयुर्वेदिकसाठी पण चांगलं आहे.
आयुर्वेदिक हो,
नरेंद्र मोदी सुद्धा
ओके.
उष्णता कमी करते,
हां.
खास अगदी आकर्षक करेल,
रक्त शुद्ध होतं.
ओके.
हे 6 महिने.
त्यांना प्रोत्साहन
स्टॉलवरती आलं तर काका, नाव काय तुमचं?
हे सगळ्या नाव अशोक पाखरे आहे, दीक्षा एंटरप्राइजेस.
आता थोड्याच वेळात होम मिनिस्टर हा
हां.
सगळ्या प्रकारचे मसाजर्स,
कार्यक्रम महिलांसाठी खास
ओके.
पायदुखी, कंबरदुखी, गुडघेदुखी, diabetes problem, BP problem,
सुरू होत आहे. मागच्या वर्षी home minister जिंकलेल्या
okay.
acupressure, doctor चप्पल,
वहिनी आपल्या इथे उपस्थित
हां.
फोल्डिंग टेबल, फोल्डिंग चेअर, त्यानंतर बॅक मसाजर, हे
आहेत, त्यांचंही आम्ही स्वागत करत आहोत.
ओके.
सगळ्या प्रकारचे मसाजर्स आहेत आपल्याकडे.
हे कितीला आहे यावाले?
हा 450पासून 450ला आहे.
ओके.
हा 500 रुपयाला आहे.
हे कसं वापरतात हे वालं?
हा असा मसाजर होतो, व्हायब्रेट होतो वेगवेगळ्या स्टेपमध्ये.
ओके. हे बघा. हे कितीला?
हे 500ला आहे.
खास
ओके.
यापेक्षा एक मोठा आहे,
महिलांसाठी आपण
हे बघा.
होम मिनिस्टर या कार्यक्रमाचं आयोजन केलेलं आहे.
हे कितीला?
महिलांसाठी हा
हे 1200 रुपयाला आहे.
1200 रुपयाला.
कार्यक्रम आहे.
ओके.
याचे पहिलं बक्षीस विजेत्याला पहिलं बक्षीस आहे सोन्याची नथ,
ओके, बघा फास्ट पण झालं. ओके, मस्त आहे.
खूप फास्ट होते.
हा.
दुसऱ्या विजेत्याचं बक्षीस आहे सेल
त्यापेक्षा मोठं आहे.
ओके.
पैठणी, तिसरा बक्षीस आहे
हे कशासाठी आहे?
हे पण ऑल इन वन मसाजर आहे.
चांदीची प्लेट.
हे बघा.
पायदुखी, कंबरदुखी, गुडघेदुखी, डायबिटीस प्रॉब्लेम, हे बघा असं या टाईपचं असं
त्याचबरोबर काही सरप्राईजेस बक्षिसे सुद्धा
ओके,
पूर्ण ऑल इन वन आहे.
महाराष्ट्र स्वीट
1.5 फूट लांब
सगळ्यासाठी आहे.
आयोजित करण्यात आलेली आहे.
आहे.
ओके. शोल्डरला पण वगैरे करू शकतो हे बघा इथे.
8 वाजता हा कार्यक्रम सुरू होईल.
ओके, कितीला आहे?
जास्तीत जास्त महिलांनी या कार्यक्रमामध्ये सहभाग व्हावा.
हे 1750.
1750. ओके. आणि हे सगळे बॅग्स वगैरे?
आपल्या शेजारी पाजारी असलेल्या आपल्या मैत्रिणींना, सर्व
ते 300 रुपयाला आहे, 200-250 रुपयाला आहे.
ओके, 300 250ला.
महिलांना, आपापल्या मैत्रिणींना या कार्यक्रमात
ओके, मस्त मस्त. हे ओके, कितीला ते?
हेअर ड्रायर आहे, हेअर स्ट्रेटनर आहे. त्यानंतर हे 700 रुपयाला आहे.
जास्त महिला त्यामध्ये सहभाग घेतील तेवढा कार्यक्रम दर्जेदार होईल.
700 रुपयाला. ओके. तर या स्टॉलवरती तुम्हाला सर्व मसाजर वगैरे, हेअर ड्रायर हे सर्व गोष्टी तुम्हाला इथे मिळणार आहेत.
हे घ्या ना, हे याचं घ्या.
ओके, हा त्यांचा बॅनर आहे इथे, दीक्षा एंटरप्राइज म्हणून. तर त्यांचा कॉन्टॅक्ट नंबर पण दिलाय, तर नक्की येऊन स्टॉलवरती व्हिजिट करा.
हेच मसाजर आहे.
बाबा जाधव मसाले यांच्या इथे आलोय.
होय बघा, हे आणलं.
तर काका, स्वागत आहे तुमचं. नाव काय तुमचं?
माझं नाव संजय कदम.
ओके, तर काय आपल्या स्टॉलवरती?
माझ्या स्टॉलवरती सर्व रेडी मसाले आहेत, रेडी टू कुक मसाले, वेगवेगळ्या प्रांतातले, म्हणजे जसे की नागपूरला सावजी खूप फेमस आहे, तर आमच्याकडे सावजी मटन, सावजी चिकन आहे, जे तुम्ही घरच्या घरी बनवू शकता आणि नागपूरची टेस्ट तुम्हाला तिथे येणार.
ओके. अच्छा, हां हां, हो. ओके. ओके.
त्यानंतर मालवणी आहे, जे हा मालवणी फिश आहे फ्रायमध्ये,
मालवणी मसाले सुद्धा आहे. ओके. ओके, म्हणजे काय काय येतात हे बघा, मालवणी फिश, चिकन रस्सा आहे, त्याचबरोबर ओके, हां
हा कोल्हापुरी आहे. असे आमचे सगळे वेगवेगळ्या, म्हणजे आपला महाराष्ट्र असा आहे की जिथे थोड्या वेळाने चव बदलते, पेहराव बदलतो, त्या प्रकारचे सगळे मसाले आम्ही बनवतो, बाबा जाधव मसाले म्हणून.
हां, हो बरोबर. अच्छा, हां बरोबर, हां.
हा,
तर यांची काय प्राइस आहे?
यांची सगळ्यांची 30 रुपये MRP आहे.
हां,
आणि आज आम्ही इथे डिस्काउंट ठेवलेला आहे, 100ला 4 पॅकेट. कुठलेही 4 पॅकेट घ्या, 100ला 4 पॅकेट, कोणतेही 4 घेऊ शकता तुम्ही मसाल्यामध्ये.
ओके, 100ला 4, कोणताही घेऊ शकतो. ओके. हां. ओके. आणि
आणि आमची एक स्पेशल हे आहे सोलकढी, कोणाचीच नाही आहे अजून सोलकढी.
ओके, सोलकढी सुद्धा आहे. ओके. हां.
ही तुम्ही घरच्या घरी बनवू शकता.
ओके. ओके.
फक्त अर्धा लिटर पाण्यामध्ये टाकायची, सेक करायची आणि पियायची, काही तुम्हाला करायची गरज नाही.
घ्यायची. ओके, म्हणजे इझी आहे बघा. आणि काका जर हे ऑर्डर करायचे असतील आपल्याला तर कशा ऑर्डर?
ॲमेझॉनवरती आहेत.
ओके,
दुसरी गोष्ट, आपल्या सगळीकडे मुंबईमध्ये सगळ्या स्टोर्समध्ये उपलब्ध आहेत.
उपलब्ध केले. ओके.
ड्रायफ्रूट, जनरल, मोठे सुपर मार्केट सगळ्यांकडे आहेत.
हां, आणि जर समजा जर कुठे मिळाले नाही तर तुमचं काही ऑनलाईन?
आमचा कस्टमर केअर नंबर आहे, त्या नंबरवर कस्टमर केअर नंबर आहे बघायच्या मागे.
ओके, तो सांगू शकाल का? ओके, इथे मी कस्टमर केअर नंबर मी तुम्हाला स्क्रीनवरती लावतो, नक्की चेकआउट करा. आणि खूप चांगले चांगले प्रोडक्ट्स आहेत इथे.
हा हो, अजून कोल्हापुरी ठेचा आहे आपल्याकडे,
अजून काय काय मिळतं मसाल्यांव्यतिरिक्त? ओके, कोल्हापुरी ठेचा आहे.
कोल्हापुरी ठेचा आहे.
ओके.
त्यानंतर सगळ्यात खास म्हणजे वाटण, रेडीमेड वाटण.
ओके, वाटण. हा, म्हणजे आता कोकणातल्या लोकांना तर वाटणाशिवाय.
हा म्हणा, वाटण रेडीमेड आहे.
हा, ते बघा. हा.
आता हेच घरचं वाटण, तयार वाटण, काही करायची गरज नाही.
ओके. हा, तयार काळं वाटण आहे. ओके.
एक बाउलमध्ये काढायचं, 2 चमचे पाणी घालायचं, वाटण रेडी.
ओके.
तुम्हाला काही गॅसची गरज नाही, मिक्सरची गरज नाही, वेळ वाचतो.
हा.
अगदी सोप्या पद्धतीत व्हेज नॉनव्हेज डिशसाठी तुम्ही वापरू शकता. अर्धा किलो क्वांटिटी.
काय प्राइस आहे याची?
याची MRP 25 रुपये आहे.
25 रुपये.
हो, हा, तर त्याच्यामध्ये आम्ही सर्व तयार देतो वाटण.
म्हणजे नारळ एक 25 ला येतो, ते सर्व तयारच भेटलंय. हा, तेच.
आणि आज इथे 20 रुपयाला ठेवले.
हा, ओके, म्हणजे स्पेशल डिस्काउंट दिलेत.
आज कोणी घेईल तर 20 रुपये स्पेशल डिस्काउंट, 50ला.
ओके. आणि कसं आहे माहिती आहे, आपण जर नारळ 20 रुपयाचा घेतो त्यामध्ये सर्व गोष्टी आपण टाकतो.
सुक नारळ आलं, कांदा आला, आलं लसूण कोथिंबीर आली, त्यानंतर गॅसचा खर्च आला, लाईटचा खर्च आला, त्या ताईंचा वेळ आला, काही करायची गरज नाही.
हा. हो, मिक्सर वगैरे लाव. हो, तर हे तुम्हाला इझी पडणार आहे. आणि तयार वाटण आहे, तुम्हाला फक्त आता इथे डिस्काउंट म्हणून 20 रुपयाला दिलेलं आहे. कोणतं पण तुम्ही यामध्ये घेऊ शकतात. काळं वाटण आहे आणि लाल वाटण सुद्धा आहे.
लाल वाटण नाही, काळं वाटण.
तर खूप चांगले चांगले प्रोडक्ट्स आहेत इथे. तर या स्टॉलवरती येऊन व्हिजिट करा. आणि आपल्याला इथे ओके, ही कोणती आहे?
त्यानंतर चटण्या आहेत आपल्या, खोबरं लसूण चटणी आहे, त्यानंतर शेंगदाणा आहे, जवस चटणी आहे, काळं चटणी आहे.
ओके. ओके, हे पण 30 रुपये ना?
नाही, हे 50 रुपये MRP आहे, 100 ग्रामचं पॅकेट आहे.
50 रुपये. ओके. हा.
पण याची क्वालिटी खूप वेगळ्या पद्धतीची आहे की तुम्ही एकदा घेतल्यानंतर दुसऱ्या कुठल्या चटण्या खाणार नाही, मग बाबा जाधवची चटणी प्रिफर करणार.
ओके. ओके. हा. ओके.
त्या पद्धतीने पॅकिंगवरनंच तुम्हाला कळत असेल.
हो, पॅकिंग पण खूप छान आहे.
आणि याला झिप पाऊच आहे, म्हणजे तुम्ही पाहिजे तेवढी घेऊन परत लॉक करून ठेवू शकता,
ओके, म्हणजे हा, परत लॉक करून ठेवू शकतात. ओके, म्हणजे सर्वांना तीच हे केलंय, चटण्यांनाच फक्त.
हा नाही, हे चटण्यांना हे तर काय यूज आहे, एकदा यूज केलं की झालं अर्धा किलोसाठी.
ओके. हा, एकदा यूज करू शकतो. ओके काका, thank you, चांगली माहिती दिलात. तर नक्की स्टॉलमध्ये येऊन व्हिजिट करा, खूप चांगले चांगले प्रोडक्ट्स इथे पाहायला मिळणार आणि रेडी टू कुक करू शकता तुम्ही.
धन्यवाद.
खास करून सोलकढी पण आहे. त्याचबरोबर मेन अट्रॅक्शन म्हणजे इथे जे तयार वाटण विकण आहेत ना, ते सर्व खूप चांगले प्रोडक्ट्स आहेत. नक्की व्हिजिट करा स्टॉलवरती येऊन. मी तुम्हाला स्टॉल एकदा पूर्ण दाखवतो. तर हे बघा, हा स्टॉल आहे असा इथे, तर नक्की येऊन व्हिजिट करा. तर मित्रांनो, आता जर फूड स्टॉलवरती आलात ना, इथे पण फूड स्टॉल आहे, जय महाराष्ट्र फूड, कांदा मंचुरियन कॉर्नर वगैरे आहे. तर इथे आपण बघूया काय काय. बघा, इथे मंचुरियन्स वगैरे आहेत, हे बघा, परत फ्राय नूडल्स वगैरे आहेत इथे. हे बघा, त्याचबरोबर इथे दाबेली वगैरे सर्व प्रकार आहे इथे. आणि इकडचं तुम्हाला यायचं असेल ना तर मी तुम्हाला दाखवतो काय काय मिळणार आहे. Cheese pizza, veg butter noodles, veg butter rice वगैरे इथे सर्व फास्ट फूड वगैरे तुम्हाला इथे पाहायला मिळणार आहे. तर नक्की इथे पण या तुम्ही, खूप चांगले चांगले इथे व्हरायटी मिळणार आहे तुम्हाला. तर दादा स्वागत आहे तुझं चॅनलवरती. तुझं नाव सांग एकदा.
विशाल विशाल बत्तल.
विशाल. तर आपल्या स्टॉलवरती काय काय आहे?
आपल्या स्टॉलवरती गुळाचा कलाकंद आहे.
गुळाचा कलाकंद.
हा हा साखरेचा आहे.
ओके. ओके.
हा सेम आहे गुळाचा आणि ही मलाई बर्फी आहे.
हां, मलाई बर्फी आहे. तरी काय प्राइस आहे यांची?
हा, ह्याचे 140 रुपये पाव किलो आहे
ओके, 140 रुपये पाव किलो मलाई बर्फी.
मलाई बर्फी.
ओके, 150 रुपये, 130 रुपये.
हे 150 आहे आणि हे 130 आहे. 30.
ओके.
हां, हे सेम सेम आहे रे.
आणि हे वाले सेम आहे. ओके. आणि जर आपल्याला बाहेरून ऑर्डर वगैरे आली असेल तर कसं काय करायचं?
महालक्ष्मी मंदिरमध्ये आपलं शॉप आहे.
शॉप आहे महालक्ष्मी मंदिरचं आहे ते.
हां,
ओके. तर दादाचा स्टॉल महालक्ष्मीला पण आहे मंदिराच्या इथे. आणि जर पार्टीसाठी पण ऑर्डर ॲक्सेप्ट करतात ते, तिथे नंबर त्यांचा दिला आहे 7021820316 आहे. तर नक्की जावा शॉपमध्ये, तिकडे पण व्हिजिट करा. आणि दादा thank you so much, चांगली माहिती.
thank you.
मित्रांनो आता आपण आलो राजवैभव होममेड घरगुती शुद्ध व ताजं खरवस यांच्या स्टॉलमध्ये. तर काका नाव काय तुमचं?
नमस्कार, मी सोनू काळे आणि मी घेऊन आलोय तुमच्यासाठी खरवस.
हां, ओके
आपल्याकडे दोन प्रकारचा खरवस आहे. हा गुळाचा खरवस आहे.
ओके, गुळाचा खरवस आहे. ओके ओके, 150 रुपयाला पाव किलो आहे.
हा गुळाचा 150 रुपये पाव किलो आहे आणि साखरेचा 120 रुपये पाव किलो आहे.
ओके, हां,
आणि हे दोन्ही खरवस शुद्ध चिकापासून बनवलेले आहेत.
ओके,
यामध्ये कुठलीही मिक्सिंग वगैरे नाही आहे.
हां. आणि जर आपल्याला ऑर्डर करायची असेल तर ओके, त्यांचा कॉन्टॅक्ट नंबर इथे दिलेला आहे.
शुद्ध. आपला नंबर खाली दिलेला आहे.
तर तुम्हाला जर ऑर्डर करायची असेल तर इथून कॉन्टॅक्ट नंबरवरती ऑर्डर करू शकतात.
हा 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 चालेल चालेल.
ओके, कुठे ऑल ओव्हर महाराष्ट्र करू शकतो ना ऑर्डर?
हो, पण ऑल ओव्हर महाराष्ट्र नाही, फक्त मुंबई पुरते.
मुंबईमध्येच. ओके, एकदा दाखवा ना ओपन करून फक्त.
मुंबई पुरते, कारण का हा जास्त दिवस टिकत. हा घ्या ना ओपन, हा घ्या ना
हा जो आहे हा गुळाचा आहे ना?
गुळाचा,
ओके
आणि हा साखरेचा पण ओपन करून दाखव.
ओके, साखरेचा पण आहे. मित्रांनो आता आपण खरवसचा स्टॉल आहे त्याच्या बाजूला आलाय वैभव लक्ष्मी महिला बचत गट म्हणून हे स्टॉल आहे.
चाल नाही, असू द्या ना, काही इश्यू नाही.
तर दादा तुझं नाव काय?
रोहित सरवदे.
ओके, आपल्या स्टॉलवरती काय काय मिळणार आहे?
व्हेज मिळणार आहे, टोटल व्हेज.
ओके, काय काय दाखवू शकतो?
भरली भेंडी आहे, भरली कारली आहे, शेवभाजी आहे.
ओके, भरलेली भेंडी. ओके
भरलेली भेंडी, भरलेली कारली आहे, शेवभाजी आहे, मेथी तयार होते, भरली वांगी आहे,
ओके, शेवभाजी आहे. ओके, इथे मेथीची भाजी तयार करतात आणि व्हेज आयटम्स आहेत ना? ओके
व्हेज आहे, भरली वांगी आहे आणि आळूवडीची भाजी पण आहे.
ओके, तरी काय प्राइस आहे?
झुणका भाकर पण. भाजी भाकर 150ला आहे.
150ला आहे. ओके, म्हणजे सर्व इथे तुम्हाला व्हेज आयटम्स वगैरे सर्व मिळणार आहेत. मी इथे तुम्हाला दाखवतो काय काय. व्हेज थाली आहे, झुणका भाकरी आहे, सर्व गोष्टी इथे मिळणार आहे. तेव्हा पुरणपोळी, भरली वांगी, अळूवडी, शेवग्याच्या शेंगाची भाकरी, शेवभाजी, अळूवडीची भाजी, हे सर्व गोष्टी इथे व्हेजवाला तुम्हाला मिळणार आहे.
बोला मॅडम.
तर नक्की या स्टॉलमध्ये येऊन व्हिजिट करा.
आपल्याकडे भेंडी, कारली, शेवभाजी, मेथी पण आहे, आळू.
तर मित्रांनो आता आपण आलोय शुभांगी महिला बचत गट यांच्या स्टॉलवरती. इथे सर्व आपल्याला फूड्स आयटम मिळणार आहे. तर दादा स्वागत आहे तुझं चॅनलवरती. नाव काय तुझं?
नितेश.
नितेश. तर आपल्या स्टॉलवरती काय काय मिळणार आहे?
आपल्यापाशी सावजी कलेजी आहे, सावजी मटण आहे, तर्री मारलेलं आहे आपल्यापाशी आणि सगळं आपलं विदर्भाचं आहे.
ओके, हां, ओके, ओके, विदर्भाचा आहे.
हा.
ओके, तर एकदा दाखवू शकतो काय काय हे? काय
हा, घ्या बघा ना. हे कलेजी आहे.
हे काय? कलेजी.
हा, ही मटन कलेजी, ही चिकन कलेजी होते.
ओके, मटन कलेजी. ओके, ही चिकन कलेजी, ही मटन कलेजी आहे.
हा, हे खरडा चिकन ग्रीनमध्ये आणि हे खरडा मटन, मटन आहे खरडा.
ओके, हा, ओके, हा, ओके
आणि हे चिकन आहे Savji chicken.
ओके, Savji Chicken.
हो, आणि हे सावजी मटन रस्सा.
ओके, सावजी मटन रस्सा आहे.
हां, आणि हे सुक्कं
ओके, सुकं सुकं चिकन.
सुक्कं चिकन आणि सुक्कं मटन.
ओके, सुकं मटन, मटन खिमा आणि एक चिकन खिमा, कलेजी पाव.
हे मटन खिमा, चिकन खिमा, कलेजी पाव, खिमा पाव.
आणि आपल्याकडे थाळी वगैरे मिळते का?
हा, थाळी वगैरे बी असणार.
ओके, तरी काय प्राइस आहे थाळीची?
थाळीची प्राइस.
ओके ओके ओके, अशी भाकरी पण त्याच्याबरोबर देतात. ओके, तर नक्की येऊन स्टॉलवरती व्हिजिट करा. खूप सगळे चिकन रिलेटेड सर्व आयटम्स तुम्हाला इथे मिळणार आहेत. मित्रांनो, आता आपण एक स्टॉलवरती आलोय. तर सर जी, नाम क्या है आपका?
नाम, मेरा नाम मकसूद आलम शेख है, मैं ठाणे में रहता हूँ.
ओके, क्या क्या है आपके स्टॉल पे?
आमच्याकडे सर्व प्रकारचे फ्रायचे आयटम भेटली.
हाँ,
नंबर 1 है हे चिकन मलाई कांडी बोलते इसको.
चिकन मलाई कांडी.
हाँ,
ओके, हे आहे 100 रुपयाला 3 पीस.
3 पीस.
ओके, चिकन कुल्फी कबाब आहे.
ये चिकन कुल्फी कबाब है, चिकन मलाई कुल्फी कबाब,
ओके, चिकन मलाई कुल्फी कबाब आहे 100 रुपयाला 3. ओके, चिकन क्रिस्पी कुल्फी कबाब 100 रुपयाला 4.
चिकन क्रिस्पी कुल्फी कबाब,
ओके
ये chicken cheese roll, chicken मलाई चीज रोल, चिकन चीज रोल,
ओके, हा हा,
ये चिकन कांडी 100ला 4 पीस, ये चिकन रशियन कबाब 100ला 5 पीस,
ओके ओके, 100ला 4 पीस. हा, ओके, 100ला 5 पीस येतात.
ये चिकन कटलेस कबाब 100ला 5 पीस, ये चिकन टंगड़ी कबाब 100ला 2 पीस और ये चिकन लॉलीपॉप 100ला 2 पीस.
ओके, चिकन तंगडी कबाब आहे, हे बघा. ओके ओके
और आमच्याकडे बिर्याणी गरम गरम भेटली फक्त 100 रुपयाची प्लेट. हे बघा.
ओके, तर इथे स्टॉलवरती या, इथे जे सगळे चिकन्स रिलेटेड आयटम आहेत ना ते सर्व आपल्याला इथे पाहायला मिळेल. 100 रुपये स्टार्टिंग आहे इथे, तर नक्की येऊन स्टॉलवरती व्हिजिट करा. तर मित्रांनो, आपण आलोय खानदेशी खाद्य संस्कृती इथे. इथे तुम्हाला सर्व प्रकारचे जे फूड्स आयटम आहेत ते मिळणार आहेत. तर इथे बघा, हे सर्व लाईव्ह तयार करतात इथे. काय काय आहे? भाकरी तयार करतायत. ओके, बाजरीची भाकर आहे इथे.
बाजरीची भाकर आहे, बाजरीची भाकर आहे, खुडा आहे, भरीत आहे.
ओके, तर हे काय आहे?
हे भरीत आहे, भरीत आहे.
भरीत आहे. ओके,
त्यानंतर हे पिठलं आहे, नंतर ही आमटी आहे आणि हे पुरणपोळी, खानदेशची पुरणपोळी आणि हे खापरावर केलेली.
पिठलं आहे. हा, आणि हे पुरणपोळी आहे. ओके, खानदेशची पुरणपोळी आहे. ओके, ह्याच्यावर तयार केले.
आता खानदेशचं जे आपलं मातीचं जे खापर आहे ते खापरावर केलेली ही पुरणपोळी आहे.
ओके, हा हा, ओके, हे बघा, हे आपल्याला वेगवेगळे जे संस्कृती आहेत ना ते आपल्याला इथे कळून जातात.
आणि ज्याप्रमाणे मांडा असतो ना, ते मांडा करतात ना, त्याप्रमाणे आमच्या खानदेशमध्ये या पुरणपोळी अगदी हातावर दोन्ही हातावर अगदी
हा हा, ओके, हा, कारण शेप आहे तो पुरणपोळीचा वेगळा, आपल्याकडे राऊंडमध्ये गोलमध्ये असतो, इथे वेगळा आहे.
बिलकुल बिलकुल बिलकुल, करेक्ट करेक्ट करेक्ट. त्याप्रमाणे ते हातावर फिरून ती पुरणपोळी या खापरावर, मातीच्या या खापरावर केली जाते.
हा, ओके. तर काकांनी चांगली माहिती दिली, thank you काका.
धन्यवाद, thank you.
हा, तर इथे स्टॉलवरती आहे, इथे तुम्हाला खानदेशीचे संस्कृतीचे सगळे जेवढे पण आहेत ना आयटम्स ते सर्व तुम्हाला इथे मिळणार आहे. ते बघा. हे काय काकी बोलला?
हे शेगाव.
शेगावची कचोरी. ओके ओके, शेगावची कचोरी देखील इथे आहे.
खेळ खेळूया पैठणीचा असं आजच्या या सोहळ्याचं नाव आहे.
तर मित्रांनो इथे आहे ना तुम्हाला हे बघा असं स्टेज आहे, इथे तुम्हाला दररोज काय ना काहीतरी वेगवेगळे प्रोग्राम्स इथे आपल्याला पाहायला मिळणार आहेत.
तर मी सगळ्यांना विनंती करेल, माझ्या माऊलींना, माझ्या ताईंना, माझ्या आईंना, आपण सगळ्यांनी मोठमोठ्या संख्येने या खेळात भाग घ्यायचा आहे.
आणि जर तुम्ही काय कोणतं जेवणाचं वगैरे डिश वगैरे घेतलं तर इथे बसण्यासाठी सिटिंग अरेंजमेंट देखील करण्यात आलेली आहे तुम्हाला.
जी महिला.
तर मित्रांनो इथे लहान मुलांसाठी पण पाळणे वगैरे इथे सोय केलेली आहे, म्हणजे लहान पोरांना पण इथे मजा म्हणून हे बघा इथे दिलंय. हे बघा इथे सर्व जम्पिंग जॅक वगैरे आहेत, तिथे पण आहे. आणि त्याचबरोबर इथे झोपाळे पाळणे वगैरे सर्व आहेत, त्या साईडला पण तुम्हाला दाखवतो. हो, ते गेम्स वगैरे आहेत, ते गन शूट गेम्स वगैरे असतात ते सर्व इथे दिले आहेत. त्याचबरोबर पाळणा वगैरे आहे हे बघा, आणि सर्व ट्रेन्स वगैरे आहेत हे बघा. तर इथे बघा असे बोटचे पाळणे वगैरे दिलेले आहेत. आणि या साईडला हे जम्पिंग जॅक्स वगैरे आहेत इथे या साईडला 3 कंपार्टमेंट आहेत इथे. मजा घे लहान लहान पोरं सर्व आहेत. इथे पण आहे जम्पिंग जॅक्स आणि या साईडला पाळणे वगैरे आहेत इथे बघा. सगळीकडे गेम्स आहेत इथे. तर मित्रांनो लालबाग परळ फूड फेस्टिवलमध्ये आलात ना तर इथे तुम्हाला फूड्स रिलेटेड आणि त्याचबरोबर इथे कार्यक्रम देखील होतात. तर इथे 3 तारखेला उद्घाटन सोहळा आहे, 4 तारखेला होम मिनिस्टरचा जो महिलांसाठी आहे, चित्रकला, तालकवादन हे सर्व आहे. महाराष्ट्राची लोकपरंपरा जपणारे म्हणजे नृत्य वगैरे डान्स शैली तिकडे असणार. परत डबल वारी असणार आहे, कराओके, नृत्य स्पर्धा, मंगळागौर, दशावतार कोकणातलं सर्व आहे इकडे. आणि पाककला स्पर्धा देखील इथे करण्यात येणार आहे. तर मित्रांनो नक्की इथे येऊन व्हिजिट करा लालबाग परळ फूड फेस्टिवलमध्ये. आणि तुम्हाला आजचा ब्लॉग कसा वाटला ते नक्की कमेंट करून सांगा. व्हिडिओ आवडली असेल तर व्हिडिओला एक लाईक करा. चॅनलला अजूनही कोणी सबस्क्राईब केलं नसेल तर पटकन सबस्क्राईब करा. आपण भेटूया असाच नवनवीन व्हिडिओ घेऊन पुढच्या ब्लॉगमध्ये. तोपर्यंत पाहायला विसरू नका Vaibhav Naik Vlogs. माधरचं हसत का होतं रे?